गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. हे आहे आंबील. श्रीषा रोज सकाळी आंबील, कण्या असं काहीतरी ती पिऊन जात असते. सो तिची ही तयारी. आणि आजचा ब्लॉग मी सकाळपासूनच चालू केलेला आहे, कारण मला एक रेसिपी शेअर करायची आहे. ते एकदम झटपट आहे, पौष्टिक आहे. त्यामुळे म्हटलं की चला आता ही रेसिपी तर आपण शेअर करायलाच हवं. त्यामुळे थोडंसं कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल टाकले, जिरं टाकली, नंतर दालचिनी आणि एक लवंग टाकला. आता मी सांगते दालचिनी लवंग आपण नंतर काढून टाकायचं आहे. नंतर थोडंसंच कसुरी मेथी ह्यामध्ये मी टाकलेलं आहे. थोडे जिन्नस मी आता एकदम काही सांगत नाही आहे, कारण तेवढा आपल्याला सकाळी वेळ नसतो. त्यामुळे करतानाच फक्त लक्ष द्या की आपल्याला काय काय जिन्नस किंवा आपल्याला काय काय लागणार आहेत. हे पदार्थ आपल्या शरीराला खरंच खूप ऊर्जा देतात. त्यामुळे जसं आपल्या शरीराला अन्नाची गरज असते ना, तसंच आपल्या मनाला रोजच्या प्रेरणाचीच म्हणजेच आपल्याला रोज एक मोटिवेशनची सुद्धा गरज असते. सो चला ते नंतर आपण हळूहळू जसं रेसिपी करतोय ना तसं थोडं थोडं आपण बोलतसुद्धा जाऊ आणि सोबत रेसिपीसुद्धा करू. आता ह्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि कांदा छान परतून घ्यायचं, मगच त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. जाता जाता आपण टिपसुद्धा बघू. कांदा छान परतल्याशिवाय टोमॅटो टाकायचं नाही का, तर मी सांगते, कारण टोमॅटो कच्चा होतो, म्हणजे कच्चा भाजला जातो जर टोमॅटो लगेच टाकला तर, आणि नंतर ना ते दातात येण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला वाटेल की चणा खायला की कांद्याची भाजी खायला लागली, असं वाटायला नको. म्हणून मी म्हटलं की कांदा छान पहिला परतून घ्यायचं आणि मग नंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचं. आता सकाळ सकाळची वेळ आहे, आपल्या घाई गडबड सगळ्यांच्या घरात असते, त्यामुळे मी मसालाच एका प्लेटमध्ये घालून घेते. तर ह्यामध्ये काय काय आहे, एक चमचा आपलं खोबऱ्याचं पेस्ट आहे, म्हणजेच त्यामध्ये काय काय घातलेलं होतं, खोबरं, जिरं आणि खोबरं, जिरं, आलं आणि लसूण अशी मी पेस्ट करून घेतलेली होती. सो ते आहे. नंतर त्यामध्ये तिखट मीठ टाकायचं आहे आणि नंतर गरम मसाला टाका, किचन किंग मसालासुद्धा आपण टाकू शकतो. जसं आपल्या आयुष्यात ही चांगल्या गोष्टीला वेळ घेतात ना, तसं हे मसाले परतायलासुद्धा खरंच वेळ घेतात. त्यामुळे जरासा मसाला आपल्याला परतायला वेळ हे द्यायचंच आहे. आता मसाला करपू नये म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. त्यामुळे मसालासुद्धा करपत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाले छान भाजले जातात. प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. जसा आपल्या प्रत्येक टीममध्ये एक व्यक्ती महत्त्वाचा असतो ना, तसं इथे सुद्धा प्रत्येक घटक हा महत्त्वाचाच आहे. सो त्यामुळे इथं मी चणा टाकलेला आहे आणि मस्त अशी आपल्या आता भाजी तयार होणार आहे. कधी कधी आपण करतो ना की ही भाजी छान होण्यासाठी आपण त्याच्यावर काय करतो, झाकण ठेवतो. तसंच आपल्या आयुष्यात कधीकधी आपल्याला कामामध्ये शांतता हवी असते, म्हणून थोडंसं आपण त्याच्यावरती आराम घ्यायचा किंवा आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं. त्यामुळे कधीकधी आपण आचेवर झाकण ठेवतो, म्हणजेच शांतता आपल्याला हवी असते. सो चला, अशी आपली भाजी मस्त असं तयार झालेली आहे आणि ही आपला स्वादिष्ट चना मसाला म्हणू शकतो. आयुष्यात जसं विविध चव असतात तसंच चांगले वाईट प्रसंगसुद्धा येत असतात, पण प्रयत्न थांबवायचे नाहीत. मेहनत आणि संयम हाच आपला यशाचा मसाला असेल.
तुम्हाला माहीत आहे, आपलं जसं अन्न असतं ना तसं आपलं मन असतं. त्यामुळे जेवढे आपण छान छान हेल्दी खाऊ ना तेवढं आपलं मनसुद्धा खरंच खूप छान होतं. त्यामुळे चला हा एक मंत्र होता असं समजा तुम्ही. आणि आता इथेच थांबू. आणि अजून एक गोष्ट आहे ते मी तुम्हाला आता नंतर दाखवते, म्हणजेच ह्याच ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू करते. आता सगळ्यांनाच माहिती आहे की रक्षाबंधन रक्षाबंधन येणार आहे, तर सगळ्यांची आता घाई गडबड सुरू असेलच असं मला वाटतंय, राखी घेण्यासाठी किंवा काही गिफ्ट्स घेण्यासाठी वगैरे. तर आमच्या घरी ना की आज आम्हाला घरबसल्या राखी मिळाल्या तसं बघायला गेलं तरी. ॲक्च्युली काय आहे की स्कूलचा काहीतरी प्रोजेक्ट आहे, मुलांना दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये तुमच्या नातेवाईकांच्यामध्ये तर द्या असं म्हणतायत, तर त्यासाठी हा आलेला आहे. चला आता बघू हा काय म्हणतो आणि राखी कशा आहेत तेही आपण बघू. ॲक्च्युली मला खूप साऱ्या घ्यायच्या होत्या, बट ह्यावेळेला गावाला जायचं प्लॅन होई नाही चालू आहे, त्यामुळे म्हटलं की चला एक फक्त घेते, कारण इथंपर्यंत दाराशी आला तर त्या मुलांना तसंच पाठवणं खरंच बरोबर दिसत नाही आहे, म्हणून मग मी एक घेऊन घेते. आणि जर जायचं असेल गावाकडं फायनल झालं तर त्यावेळेला परत ह्याला बोलून घेऊ, कारण हा सोसायटीमध्येच राहतो. सो चला काय म्हणतो बघू पहिला.
चल बाय.
इकडून इकडून लेफ्ट साईडचा पहिला.
किती राखी आणलेल्यास रे मग?
मी भर म्हणजे सात हजाराच्या राख्या विकत घेतल्या होत्या.
सात हजारचे विकत घेतलेल्याच, अजून घ्यायच्यात.
अजून घ्यायचेत.
मग आता तुझे किती खपले मग?
हां. ती चार हजार.
चार हजारचे. आणि कुठं कुठं देऊन आलास रे मग?
मी ठाण्यापर्यंत गेलो होतो, अलिबाग.
अच्छा, तिकडे पण जाऊन आलास?
मॅक्स मॅक्स तिथपर्यंत गेले, पुणे तर आहेच, तिथपर्यंत गेले.
हां, मग तिकडं कोणाबरोबर जात आहेस?
तिकडे म्हणजे आम्ही गावाला गेलो होतो आणि तिकडे नातेवाईकांच्या बिल्डिंगमध्ये वगैरे विकले.
हं हं. हे कितीला आहे रे? हे पण छान आहे की,
ही पन्नासला. या बॉक्समधले सगळे पन्नासला आहेत.
मस्त आहे. ते पण छान आहे बघ श्रीषा.
ठीक आहे, तुझी थोडी इंट्रो दे, लाईक तू ज्ञानप्रबोधिनी झालायस आणि तुमची का ॲक्टिव्हिटी करताय ती.
झालं तुझं?
हां.
पिलू त्यात हे पेशंट बघा, त्यात कॅश आहे का बघ.
त्यांना सांगू दे ना तिकडं.
हां आहे का त्यात पाऊच? पाठीमागे बघ ना.
हम्म. तू दे ना इंट्रो, तू म्हणजे का करताय.
हां. मी ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकतो. माझं नाव विराज विराज आहे.
एकच मिनिट थांब.
नमस्कार, माझं नाव विराज आहे. मी ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकतो. आमच्या शाळेत राखी विक्री हा उपक्रम असतो, ज्यातनं की आमचे विक्री कौशल्य विकसित होते. म्हणजे की आम्ही आम राख्या विकत घेतो आणि त्या आम्ही विकतो. शाळा राख्या विकत घेतात, आम्ही विकतो. तर त्याचे पैसे आम्ही शाळेत जमा करतो. काही पैसे आम्हाला बक्षीस देण्यात असे जातात, काही पैसे शाळेत तिच्या कामासाठी वापरते, शाळेत वगैरे काही काम करायचं असेल, काही नवीन इमारत बांधायची असेल त्यासाठी. आणि उरलेले पैसे ज्या ज्या विद्यार्थ्यांना शाळेची फी भरायला पैसे नाही आहेत त्यांनाच त्यांच्यासाठी वापरली जाते. असे आमचे पैशांचे हे होते.
जे व्यवहार तुम्हाला इन शॉर्ट कळून जातं.
हां, म्हणजे जे कोणी गुरुकुलातनं जातात त्यांना पासआउट झाल्यानंतर कधी उपाशी झोपावं लागत नाही, म्हणजे की त्यांना व्यवहार वगैरे सगळं शिकवतात.
हं. अच्छा, व्यवहार वगैरे सगळं शिकवले जातात.
हां.
चांगलं आहे ना तुमचा आयडिया ही.
हो.
असं तू किती आता किती विकलास राखी मग?
आत्ता सध्याला मी चार हजारच्या आस चार हजार विकले.
चार हजार झाले तुझे?
हां. मागच्या वर्षी मी चौदा हजाराचे विकले होते.
हां,
यावर्षी माझं उद्दिष्ट वीस हजार आहे.
वीस हजार. अजून मग आता रक्षाबंधन वीसपर्यंत तुम्ही करता, मग तुम्हाला तेवढं टाईम देतात की तुम्ही म्हणजे आफ्टर स्कूलच तुम्ही करता?
हां. नाही, आम्ही सात सात ते सात स्कूल करून नंतर क्रिकेट क्लास करून मी करतो सगळं.
आणि मग अभ्यास कधी करता रे मग?
अभ्यास आम्हाला शाळेत दोन तास वेळ असतो सुबह मध्यान्ह.
अच्छा. बघ पिलू कसं दादा करतो हा ना. राख्या पण छान आहेत बघ, मस्त आहेत. जा दादाला पैसे आणून द्यायचं की पिलू,
कुठले?
पैसे तुझे.
माझे पैसे आहेत नाही तुम्ही
हां आहेत का हो कॅश? मस्त आहेत बघ राख्या पण सगळ्या. आम्ही ना आता परवा भेळ चौकात गेलेलो, तिथे पण एक जण आम्हाला आलेला विचारायला. आम्ही गेल्या वेळेला असंच एका मुलांकडनंच घेतलेलो, ज्ञानप्रबोधिनीचाच मुलगा आहे म्हटलेला गेल्या वर्षी पण भेळ चौकामध्ये.
हां.
आणि आता हां निगडीच्या आसपास.
ते वेळ निगडीच्या शाळेच्या आसपास भरपूर जण असतात ते.
हां, मग आता पण आम्ही काल परवा गेलो ना, तर त्यावेळेला पण आम्हाला तसंच विचारले.
हां.
पण ऑलरेडी काय झालं की आमचा अजून प्लॅन नाही आहे गावाकडे जायचा.
हां, ए तुम्ही घेतली, तुम्ही ह्याच्यात ठेवली त्यामुळे मला कन्फ्युजन झालं.
नाही हां, हे घेतलेलं. हं. हं. आणि जर आम्ही गावाकडे जायचं प्लॅन झाला ना, तर मी तुला सांगते मग.
हां.
ठीक आहे, मग त्यावेळेला आणून देशील मग.
हो, मी कधी पण तुम्ही सांगा.
हां, कारण मग हे पुढच्या वर्षीपर्यंत राहत नाहीत रे, मग असं होतंय. आत्ता घेतलं की पुढच्या वर्षीपर्यंत राहत नाहीत. पिलू दादाला पैसे दे, हे धर, दे दादाला पैसे. कितीची आहे राखी ते विचार.
ती ती राखी चाळीसशे आहे, दहा रुपये.
हां, मग रिटर्न किती येणार तुला? तिला पण मॅथ्स शिकव की जरा.
मी रिटर्न तुला दहा रुपये देणार.
हा ना,
हम्म.
तू एवढं का लाजेलस मग? श्री श्रीशान आमची खरंच खूप लाजळी आहे. बरं चला थांबू इथेच, खूप वेळ नको घ्यायला. आणि आपली रेसिपी कशी वाटली, राख्या कशा वाटल्या तर नक्कीच कमेंट करून सांगा. घर बसल्या मला राखी मिळाली. सो गावाला जायचं प्लॅन झालं तर त्याला मी परत बोलवते, सगळ्यांसाठीच ह्याच्याकडनं घेते मी, कारण घर बसल्या आपल्याला मिळता येत ना आणि तेही छान छान राखी. सो असा काही मी मिस करत नाही आहे. चला आता थांबू, खूपच वेळ झाला. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज आपण नवी प्रेरणा, नवी विचार, सकारात्मक ऊर्जा परत घेऊन येऊच. पुन्हा भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी जगायला विसरू नका. Bye bye, take care and lots of love from नाईकांची.